नवापूर शहरात शिवजयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या कार्यक्रमाचे आयोजन शिवजयंती उत्सव समितीने केले संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी जुनी महादेव गल्ली येथून भव्य मिरवणुकीला प्रारंभ झाला कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित तहसीलदार दत्तात्रय जाधव उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे माजी नगराध्यक्ष गिरीश गावित माजी विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराळे शिवसेना जिल्हा उपप्रमुख हसमुख पाटील सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे माजी नगरसेवक विश्वास बडोगे फारुख शहा विशाल सागळे माजी नगरसेविका सौ अरुणा पाटील मंगला सेन उत्सव समितीचे अध्यक्ष विजय सेन शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुडे हेमंत जाधव किशन शिरसाट राणा राजपूत समाजाचे अध्यक्ष रामकृष्ण पाटील ज्येष्ठ नागरिक यशवंत पाटील दर्शन दीपक पाटील डॉक्टर चंद्रशेखर पाटील डॉक्टर अमित मावची अजय गावित नितू शर्मा दिनेश चौधरी गणेश वडनेरे दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष सुधीर निकम मंगेश येवले निलेश पाटील हेमांशू पाटील अंबादास आतारकर निलेश प्रजापत आदींनी केले तर नंतर शोभयात्रेला सुरुवात झाली शोभयात्रे शिव तांडव नृत्य व वीर हनुमान सजीव देखावा सादर करण्यात आला ट्रॅक्टर ट्रॉलीवर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा ठेवण्यात आला शोभायात्रेची सुरुवात ढोल ताशांच्या गजरात जुन्या महादेव मंदिरापासून सुरुवात करण्यात आली आहे शोभयात्रा शिव तांडव नृत्य कार्यक्रमाचे आकर्षण ठरले मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली शोभयात्रेला गुजर गल्ली श्रीराम मंदिर सरदार चौक लाईट बाजार शिवाजी रोड फिरून जुन्या महादेव गल्ली येथे येऊन सांगता करण्यात आली भरत गावित यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली या राजेने मोगलांना सळो किपोळो करून सोडले होते छत्रपती शिवाजी महाराज हे आम जनतेचे जाणते राजे होते छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती ही आपली जयंती आहे यात कोणी मानपान न घेता स्वयंस्फूर्तीने या जयंतीमध्ये सहभागी होऊन उत्सव साजरा केला हसमुख पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करून आभार मानलेत सूत्रसंचालन प्रशांत पाटील सर यांनी केलेत ह्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव समितीचे अध्यक्ष विजय सेन उपाध्यक्ष लखन गोसावी संदीप पाटील रंजू अग्रवाल संजय सोनी अजय गावित प्रताप ढोले अनिल वारुडे चंदू चौधरी रुपेश पाटील जितेंद्र आहिरे राजेश जयस्वाल हरीश दर्जी मनोहर नगराळे गिरासे दर्पण पाटील प्रवीण ब्रह्मे प्रशांत ठाकरे अनिल दुसाने दिनेश भुई भटू पाटील मयूर पाटील यासह शहरातील सर्व गणेश मंडळाचे सदस्य यांनी परिश्रम घेतले नवापूर शहरातील श्रीराम मंदिरा गल्लीतली श्री नागेश्वर महादेव मंदिरात महादेवाच्या पिंडीवर फुलाची सजावट करून छत्रपती शिवाजी महाराजांचा फेटा लावण्यात आला शेजारी मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवण्यात आली या प्रसंगी मूर्तीचे पूजन माजी विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराळे शिवसेना जिल्हा प्रमुख हसमुख पाटील उत्सव समितीचे अध्यक्ष विजय सेन माजी नगरसेवक विश्वास बडोगे यांनी केले त्यानंतर श्री नागेश्वर महादेव मंदिराची आरती उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली सत्कार मंदिराचे ट्रस्टी हरीश पाटील हेमांशू पाटील यांनी केले

हा नेहमीच आठवणीमध्ये राहतो कारण सर्व कार्यक्रमाच्या निमित्ताने गोटू भाऊची धावपळ ही आम्ही तुम्ही आपण सबधनं बघत असतो आणि खऱ्या अर्थाने प्रत्येक शिवरायाचा शिवसैनिक हा असाच तयार झाला पाहिजे कुठलाही मानपान न देता त्याने स्वयंपुट्टीने या ठिकाणी येऊन ही जयंती आपण साजरी केली पाहिजे कारण शिवाजी महाराज हे एकट्या गुट्याचे नसून हे आम रयतेचे आम जनतेचे राजा होते आणि त्या राजाने तुम्हा आम्हाला आज हा दिवस दाखवला त्या राजाला आपण मानव तिथे मानाचा मुद्रा देवा तितका कमीच आहे ज्या शिवबाने या स्वराज्याची स्थापना केली हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्याप्रमाणे आज ज्या मुघलांना सळोकी करून सोडलं आणि छोट्याशा का असे ना कमी सैन्याला घेऊन त्यांनी पण गरिमी काव्याने त्यांनी या देशाला या जनतेला या त्रासापासून त्यांनी सोडवलं आणि खरोखरच या राजाने सर्व जनतेला ही जनता माझी आहे समोरची माता भगिनी ही माझी माता भगिनी आहे मग ती दुश्मनांची जरी असेल तरी ती आई बहीण ही माझी आहे असं समजून त्यांनी जो मान सन्मान तिला दिला तेच आचरण तुमच्या आमच्या सर्वांनी अंगीकारलं पाहिजे हे या निमित्ताने सांगावं असं वाटतं पुनश्च या शिवजयंतीच्या निमित्ताने आपण सर्व नवापूरकर एकत्र आलोच याच पद्धतीने सर्व उत्सव या नवापूर शहरासाठी आपण सर्वांनी एकत्रित्या येऊन गेलं पाहिजे एवढंच या निमित्ताने सांगतो पुनच्छ शिवजयंतीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो या ठिकाणी उत्सव समितीने बोलवलो मान सन्मानित करून दिला राजांसाठी जे मानाचं जे आहे ते स्थान दिलं आणि आज या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आम्हाला बोलवलं त्याबद्दल आयोजकांचा सुद्धा मनापासून आभार मानतो आणि राजाने हे जीवन दिलेलं आहे त्या राजाला मानाचा मुद्रा करून या ठिकाणी थांबतो जय भवानी जे जे भवानी हॅलो नवापूर न्यूज साठी संपादक प्रेमेंद्र पाटील नवापूर